शहापूर तालुक्यातील वेहळोली बुद्रुक गावात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वेहळोली बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीचे कर्मचारी क्लर्क महेश हजारे, सुनील किरपण, मोबिलायझर सविता वाघ, सी आर पी अर्चना किरपण हे कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून पूजन केले. तर वेहळोली बुद्रुक गावातील चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी गावातील महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेहळोली बुद्रुक गावात दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते.